जर्मन भाषेतील प्रवासाच्या आयोजनासाठी आवश्यक संवाद आज आपण एका मजेदार कथेच्या रूपात शिकूया. जर्मनमध्ये जेव्हा तुम्हाला एखाद्या प्रवासासाठी तिकीट हवे असेल, तेव्हा तुम्ही "Ich möchte ein Ticket" असे म्हणता. "Ich möchte ein Ticket, please" म्हणजे मला कृपया एक तिकीट हवे आहे. एखादी वस्तू किंवा सेवा कितीची आहे हे विचारण्यासाठी "Wie viel kostet das?" हा प्रश्न विचारा. "Wie viel kostet das?" असे विचारणे म्हणजे हे किती रुपयांचे आहे? हॉटेलमध्ये खोली आरक्षित करण्यासाठी "Ich brauche ein Zimmer" हे वाक्य उपयुक्त आहे. "Ich brauche ein Zimmer für 24 म्हणजे मला चार लोकांसाठी एक खोली हवी आहे. प्रवासात पुढचे स्टेशन कोणते आहे हे जाणून घेण्यासाठी "Was ist der nächste Bahnhof?" विचारा. "Was ist der nächste Bahnhof?" म्हणजे पुढचे स्टेशन कोणते आहे? जर तुम्हाला काही अडचण आली तर "Ich brauche Hilfe" म्हणजे मला मदतीची गरज आहे. "Ich brauche Hilfe, ich habe mich verloren" असे म्हणण्याचा अर्थ मला मदत हवी आहे, मी हरवलो आहे. तर अशा प्रकारे आपण जर्मनमध्ये प्रवासाचे नियोजन करण्यासाठी काही नवीन वाक्य शिकलो. आता तुम्ही तुमच्या पुढच्या प्रवासासाठी सज्ज आहात.